नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Suraj official math मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन मधील प्रॅक्टिस सेट 2.6 मधील क्वेश्चन नंबर 5, 6 बघणार आहोत. तर लक्ष द्या, काय आहे question? Suyash score 10 marks more in the second unit test than that in the first unit test. म्हणजेच फर्स्ट युनिट टेस्ट पेक्षा सुयशला 10 मार्क्स अधिक मिळाले. कुठं? सेकंड युनिट टेस्ट मध्ये. तर काय म्हणते? सेकंड कंडिशन दिलेले, 5 time the marks in the second unit test. 5 Guna second unit taste मधले मार्क हे कोणाबरोबर आहेत? म्हणजे is equal to the square of marks in the first unit टेस्टच्या स्क्वेअरच्या बरोबर आहेत म्हणत आहे. Find his score in the first unit test. तर बघा कसं सॉल्व्ह करतात. तर आपण सपोज करू, let Suyash score x marks in first unit test. First unit test आपण काय सपोज केलं की फर्स्ट युनिट टेस्ट मध्ये सुयशला किती मार्क्स आहेत? एक्स. त्याच्यानंतर काय म्हणत आहे? 10 marks more than second unit test. बरोबर आहे. म्हणजे सेकंड युनिट टेस्ट मध्ये सुयशला किती मार्क्स अधिक मिळतात? 10 मार्क्स मिळतात. सुयश स्कोर किती होणार? X plus 10 marks in second unit test. Second unit test मध्ये किती मार्क्स मिळणार? एक्स प्लस 10, कारण 10 मार्क्स मोर म्हणत आहे. त्याच्यानंतर कंडिशन दिलेली आहे अकॉर्डिंग टू क्वेश्चन. काय कंडिशन दिलेली आहे बघा, 5 times the marks in the second unit test. 5 times means 5 times second unit test. Second unit test मध्ये किती मार्क्स मिळालेले आहेत? X plus 10. X plus 10 is equal म्हणत आहे बघा, इक्वल टू म्हणून इक्वल टू काय म्हणत आहे? Square of marks in the first unit test. First unit test मध्ये किती आहेत? स्क्वेअर ऑफ म्हणून स्क्वेअर. आता हा आपल्याला इक्वेशन सॉल्व्ह करायचा आहे. तर बघा, 5 इंटू एक्स काय होणार? 5x plus 5 into 10 50 equal to x square. आता आपल्याला हा इक्वेशन सॉल्व्ह करायचा आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशन. काय होणार? X square as it is plus 5x minus 5x होणार, प्लस 50 मायनस 50 होणार, इक्वल टू 0. आता दिलेला हा जो इक्वेशन आहे हा स्टँडर्ड फॉर्म मध्ये आलेला आहे क्वाड्रेटिक इक्वेशन. ह्या इक्वेशनला आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. तर कसं होणार बघा, एक्स स्क्वेअर, आता इथं मायनस फाईव्ह एक्स आहेत, मायनस 50 मल्टिप्लिकेशन करायचं. एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट 1, कॉन्स्टंट ऑफ मायनस 50, याचं मल्टिप्लिकेशन केलं तर मायनस 50. अशा दोन संख्या शोधायच्या ज्यांचा गुणाकार मायनस 50 आला पाहिजे आणि बेरीज मायनस 5 आली पाहिजे. तर काय होणार? एक्स स्क्वेअर कोणत्या दोन संख्या होणार? Minus 10 x plus five x. बघा, मायनस टेन एक्स अधिक फाईव्ह एक्स मायनस फाईव्ह एक्स आणि minus 10 into five minus 50 होणार, इक्वल टू 0. इथून काय कॉमन निघणार? एक्स कॉमन निघणार. काय राहणार? X minus 10. इथून काय कॉमन निघणार? फाईव्ह. काय राहणार? X minus 10 equal to 0. बघा, हा दोन्ही ठिकाणाहून काय कॉमन निघत आहे? X minus 10. इथं लिहायचं एक्स मायनस 10. काय राहिलं remaining? X plus five, x plus five equal to 0. नंतर बघा काय होणार? X minus 10 equal to 0 or x plus five equal to 0. X equal to काय होणार? मायनस 10 तिकडे गेल्यानंतर plus 10 or x equal to plus five तिकडे गेल्यानंतर मायनस फाईव्ह. आता मार्क्स हे निगेटिव्ह असतात का? नाही असतात. मार्क्स हे निगेटिव्ह नसतात. मी इथे लिहायचं marks can not be negative, can not be negative, negative marks नसतात. सो म्हणून एक्स इक्वल टू काय होणार? 10. आपल्याला काय विचारलेलं आहे question? Find the score in the first unit test mark. Score in first unit test किती होते? फर्स्ट युनिट टेस्ट मध्ये काय सपोज केला आपण? एक्स मार्क सपोज केलेला आहे. म्हणजे एक्स बरोबर किती मिळालं मग? 10 मार्क्स. आणि सेकंड युनिट टेस्ट मध्ये काय मिळालं? Second unit test मध्ये काय आहे? X plus 10. बघा, सेकंड युनिट टेस्ट मध्ये काय? एक्स प्लस 10, एक्सच्या ठिकाणी 10, 10 plus 10, 20 marks. First unit test मध्ये सुयशला किती मार्क्स मिळाले? 10 मार्क्स. आणि सेकंड युनिट टेस्ट मध्ये किती मिळाले? 20 मार्क्स. तर अशा पद्धतीने हा आपण क्वेश्चन सॉल्व्ह केला. Take this screenshot.